इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग दोन, पाठ पहिला शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र स्वाध्याय. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ टिंबटिंब युगाचा होता. पर्याय आहेत प्राचीन, मध्य, आधुनिक. तर याचं उत्तर आहे मध्य. शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ मध्ययुगाचा होता. आ शिवाजी महाराजांनी टिंबटिंब स्वराज्य निर्माण केले. पर्याय महाराष्ट्रात, मध्य प्रदेशात, उत्तर प्रदेशात. उत्तर महाराष्ट्रात. शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केले. प्रश्न दुसरा, अ गट व ब गट यांच्या जोड्या लावा. अ गट आहे अ विजयनगरचा सम्राट, आ अहमदनगरचा सुलतान, ई विजापूरचा सुलतान. ब गट एक निजामशहा, दोन आदिलशहा, तीन कृष्णदेवराय, चार सम्राट अकबर. उत्तर अ विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय, आ अहमदनगरचा सुलतान निजामशहा, ई विजापूरचा सुलतान आदिलशहा. प्रश्न तिसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणाऱ्या राजांची नावे लिहा. उत्तर उत्तरेतील मुघल सम्राट अकबर, दक्षिणेतील विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय व छत्रपती शिवाजी महाराज हे कल्याणकारी राज्य करणारे राजे आहेत. आ शिवाजी महाराजांनी कोणते कार्य हाती घेतले? उत्तर शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करण्याचे कार्य हाती घेतले. ई शिवाजी महाराजांनी कोणाशी झुंज दिली? उत्तर रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्तांशी शिवाजी महाराजांनी झुंज दिली. प्रश्न चौथा, वेगळा शब्द ओळखा. अ स्वराज्य, गुलामगिरी, स्वातंत्र्य. यामध्ये वेगळा शब्द आहे गुलामगिरी. आ रयत, प्रजा, राजा. यामध्ये वेगळा शब्द राजा.